हातांना साथ हातांची, डोळ्यांना आस उद्याची. हातांना साथ हातांची, डोळ्यांना आस उद्याची. दर्जा दाखवतो आमचा, सगळ्यांना जागा त्यांची. दिसते का अवती भवती आमच्या नावाची शक्ती. घुमतो जय घोष आमचा साऱ्यांच्या होठावर. ही जान आम्ही अनुशान आम्ही, अभिमान आम्ही, धुमशान आम्ही. लख लखतो आमच्या चेहऱ्यांनी हा माहोल सारा. बाकीचे सारे बाजूला वारे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता. बाकीचे सारे बाजूला वारे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता. पुन्हा पुन्हा नवा खेळ, पुन्हा पुन्हा नवा डाव का. हा नवी हार नवी जीत, जुनी नाती नवी रीत का. हा जान आम्ही अनुशान आम्ही, अभिमान आम्ही, धुमशान आम्ही. चमचमतो इथल्या आकाशावर आमचाच तारा.
भारतीय जनता पार्टीचे ऐरोली विधानसभा क्षेत्राचे महामंत्री सरचिटणीस चारूदत्त ठा नांबीर यांनी आपला वाढदिवस हा मतिमंद मुलांना फळे वाटून साजरा केला. यावेळी प्रथम त्यांनी घणसोली येथील संतोषी माता मंदिर व घणसोली दर्गा येथे भेट दिली. चारूदत्त ठा नांबीर यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य केले जात असून आपणही समाजाचे काहीतरी देणे लागतो या उद्देशाने त्यांनी ऐरोली सेक्टर सतरामधील संजीवन दीप या मतिमंद मुलांना शाळेला भेट देत आपला वाढदिवस मुलांना खाऊ वाटप करून साजरा केला. या संदर्भात त्यांनी बोलताना सांगितले.
नमस्कार, माझे नाव चारूदत्त श्रावण नांबीर. मी महामंत्री ऐरोली मंडळ, भारतीय युवा मोर्चा, नवी मुंबई. आज माझा वाढदिवस, यानिमित्त संजीवनदीप मतिमंद मुलांच्या शाळेमध्ये मी माझ्या मित्रांसोबत साजरा करण्यासाठी आलो होतो. काही फळं वाटप वगैरे केले. या ठिकाणी येऊन त्यांना बघून ज्या प्रकारे या ठिकाणी त्यांना शिक्षण मिळतं की जे बाहेरच्या जीवनामध्ये त्यांना कसं वावरलं पाहिजे याची जी त्यांना शिक्षण मिळतं ते बघून एकदम आनंद झाला. त्यांना बघून म्हणजे आपण जे करतोय आपण शून्य आहे की जे देवाने आपल्याला सगळं दिलं आहे, तर ते त्यांना बघून आपल्याला असं वाटतं की आपण कुठेच नाही. त्याच्यामुळे त्यांना बघून आपल्याला आणखीन काहीतरी करण्याची प्रेरणा मिळते. आणि सर्वांना सर्वांनी मला जे वाढदिवसानिमित्त सर्वांनी जे म्हणजे बऱ्याच गोष्टी झाल्या एकदम, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कळेल की काय परिस्थिती आहे नक्की. तर मी एवढंच बोलेल, धन्यवाद.